मटका आणि जुगाराच्या अड्ड्यावर क्राईम युनिट 2 ची रेड, आरोपी कॅमेऱ्यात कैद. नाशिक शहर इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मटका आणि जुगाराचा अड्डा चालवणाऱ्यांवर क्राईम ब्रांच युनिट 2 कडून छापा टाकण्यात आलाय. दिनांक 14/8/2024 रोजी राजीवनगर मुंबई आग्रा हायवे लगत भगतसिंग नगर वसाहतीमधील मसोबा मंदिरालगत हरिचंद्र पेशुमल भोजवाणी उर्फ हरिशेठ, राहणार N 314217, Datta Chowk, Vijaynagar, CIDCO, Nashik. Ranganath Rambhau Sable, राहणार भगतसिंग नगर, राजीवनगर, नाशिक. आसिफ मोहम्मद पटेल, राहणार चाटोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सुभाष रघुनाथ काळे, राहणार हल्ली मुक्काम सावरकर चौक, महाराणा प्रताप चौक, सिडको, नाशिक. मूळ गाव ओतूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. श्याम सीताराम गवे, राहणार N 52 SE 1192, Shivpuri Chowk, Uttamnagar, CIDCO, Nashik. Anwar Abdul Karim Pathan, वय 45 वर्ष, राहणार हल्ली मुक्काम सावरकर चौक, महाराणा प्रताप चौक, सिडको, नाशिक. मूळ राहणार दाणी चौक, वाकड, पुणे यांना अटक करून इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले होते. मात्र अशा प्रकारचे धंदे करणाऱ्यांवर खरंच कारवाई होते का, की फक्त आपलं अर्थकारण करून दिखाव्यापोटी कारवाई दाखवली जाते? कारण इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असे इतरही बरेच बेकायदेशीर धंदे सुरू आहेत, तेव्हा इंदिरानगर पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाही. आर्थिक देवाणघेवाण की राजकीय दबाव, त्यामुळे इंदिरानगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उभा राहत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.